नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे चीजी ब्रेड पकोडा. तुम्ही बघू शकता, खूप छान असा आपला चीजी ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पकोडा कट करून दाखवते. आता आपण आलूची चटणी करणार आहोत. तर आलूची चटणी करण्यासाठी हे उकडलेले 5 बटाटे घेतले, काश्मीरी लाल मिर्च, हळद, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, हे लसूण आणि मिरची मिक्सरमधून काढून घेतली बारीक, कढीपत्ता, वाटाणे, हिंग, गरम मसाला आणि चाट मसाला. आता चटणी करण्यासाठी कढईमध्ये एक पळी गरम करण्यासाठी ठेवलं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी, जिरं, लसूण आणि मिरच्याची पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हिंग टाकूया, हिरवे वाटाणे आणि कोरड्या मसाल्यामध्ये आपण लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची, गरम मसाला आणि चाट मसाला. आता उकडलेले बटाटे टाकूया. आता चटणीमध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकूया. आता झाकण ठेवून 2 मिनिटे चटणी होऊ देऊ. चीजी ब्रेड पकोडा करण्यासाठी लागणारे साहित्य: आलूची चटणी, हे ब्रेड आहे, ते ब्रेड लागणार आहे, सोडा, ओवा, pizza sauce, chilli flakes, मीठ, हळद, चीज, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बेसन. आता आपण बेसनाचं बॅटर करून घेऊ. त्यासाठी बेसन घेतले 2 वाट्या, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिमूटभर सोडा, अजवाईन. आणि चिली फ्लेक्स. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बेसनाचं घट्टसर असं बॅटर तयार करायचं आहे. तर ब्रेड पकोडा करण्यासाठी सगळ्यात पहिले आता ब्रेड घेतले. आता याचे सर्व आपण कॉर्नर कट करून घेऊ. आता आपण याचे सर्व कॉर्नर्स कट करून घेतले. आता आपण यावरती एका साईडवरती पिझ्झा सॉस लावूया. पिझ्झा सॉस नसेल तुम्ही टोमॅटो केचप पण लावू शकता. आता आपण याच्यावरती आलूची चटणी लावूया. तर या ब्रेडवरती सुद्धा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. आता आपण यावरती चीज किसून घेऊ. असं आता आपण याच्यावरती चीज किसून घेतला. आता हे असं पॅक करून घ्यायचं आहे. हा तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तपलेलं आहे. आता हा पकोडा आपण जे बेसनाचं बॅटर केलं होतं त्यामध्ये डीप करायचा. अशा प्रकारे पूर्ण बेसनाचं बॅटर पकोड्याला लावून घ्यायचं. आणि आता मध्ये आपल्याला तेलामध्ये हे सोडूया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पकोडा छान असा तळून घ्यायचा आहे.
छान असा आपला ब्रेड पकोडा तळून झाला आहे. आता बाकीचे सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघू शकता आपला छान असा चीजी ब्रेड पकोडा तयार झालेला आहे.